अकोले विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून दिनांक चार नोव्हेंबरपासून अठरा नोव्हेंबरपर्यंत दुपारी पाच वाजेपर्यंत सुरू असलेल्या उमेदवारांच्या प्रचाराच्या दरम्यान आचारसंहिता भंग झाल्याच्या विविध तक्रारी निवडणूक निर्णय अधिकारी यांना प्राप्त झाल्या आहेत. याच अनुषंगाने त्याची चौकशी सुरू झाली असून त्यातील काही तक्रारी निकाली देखील काढण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने पोस्टर, होर्डिंग याबाबतच्या बहुतांश तक्रारी असल्याचे निवडणूक निर्णय कक्षाकडून सांगण्यात येत आहे. अकोले विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे सात मतदान केंद्र असून दोन लाख साठ हजार सहाशे शहाऐंशी इतके मतदार आहेत. यामध्ये पुरुष मतदार एक लाख छत्तीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव तर स्त्रिया एक लाख तेवीस हजार सातशे सत्त्याऐंशी तर एक तृतीयपंथी आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भरारी पथकांची नियुक्ती देखील करण्यात आली असून स्थिर पथके देखील नेमण्यात आली आहेत. यामध्ये बारी, देवठाण, बोटा या ठिकाणी ही स्थिर पथके आहेत. निवडणुकीची संपूर्ण तयारी झाली असून अकोले तहसील कार्यालयामध्ये वेगवेगळे सत्तावीस कक्ष निवडणुकीच्या अनुषंगानं तयार करण्यात आले आहेत. चार नोव्हेंबर ते अठरा दरम्यान नोव्हेंबर दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं आचारसंहिता भंग झाल्याच्या एकूण चौदा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या अनुषंगानं निवडणूक निर्णय अधिकारी काय निर्णय घेतात किंवा काय कारवाई घेतात कारवाई करतात याकडं संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.